श्री स्वामी समर्थ नमस्कार. घरामध्ये झाडू ठेवत असताना ह्या दिशेला, ह्या ठिकाणी कधीच झाडू ठेवू नका. घरामध्ये कधीच पैसा राहणार नाही. आलेला पैसा सर्व खर्च असा होईल की तुम्हालाच कळणार नाही. आजारपणामध्ये खूप पैसा वाया जाईल. मित्रांनो, तर कुठली आहे ती दिशा? तर आग्नेय दिशा, ईशान्य दिशा या ठिकाणी कधीच झाडू ठेवू नये. तर झाडू ठेवण्याची मुख्य जागा तुम्हाला मी सांगतो. घरामधली पश्चिम दिशा, वायव्य दिशा ह्या दोन दिशा अतिशय उत्तम. पश्चिम मध्य किंवा वायव्य. वायव्य म्हणजे उत्तर आणि पश्चिमेच्या मधला कॉर्नर, त्या ठिकाणी झाडू ठेवला पाहिजे. झाडू कोणाच्या नजरेमध्ये येईल असा ठेवू नये. झाडू हा लटकवून ठेवू नये. झाडू हा वेडावाकडा कसाही ठेवू नये. झाडूला योग्य दर्जा दिला पाहिजे. त्या ठिकाणी झाडूचं स्थान असलं पाहिजे. झाडूला पाय नाही लागला पाहिजे, याची काळजी घ्या. मित्रांनो, आपल्या घरामध्ये झाडू मारत असताना कधीही शेवटच्या रूमपासून, समजा ते बेडरूम असेल किंवा किचन असेल, जी शेवटची भिंत आहे आपल्या घराची त्यापासून स्टार्ट करायचे ते घराच्या मुख्य द्वारापर्यंत येत झाडू तुम्हाला मारायचा असतो शेवटपर्यंत. मित्रांनो, परंतु काही लोक चूक करतात की हॉलमधून झाडू मारतात, किचनमध्ये येतात, कचरा डब्यामध्ये टाकतात, ज्या ठिकाणी डब्बा ठेवला त्या, त्या ठिकाणी येत असतात. तर असं करू नका. अमावस्याच्या दिवशी झाडू मारत असताना किंवा लादी पुसत असताना लादीच्या पाण्यामध्ये तुम्हाला खडेमीठ किंवा तुरटीचे काही तुकडे टाकायचे असतात. तसेच पौर्णिमेच्या दिवशी कच्च्या दुधाचे काही थेंब किंवा गंगाजल तुम्ही टाकू शकता.